नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, समाज कल्याणचं या ठिकाणी वेळापत्रक पडलेलं आहे. त्याचं एक प्रसिद्ध पत्रक या ठिकाणी जारी झालेलं आहे. त्यामध्ये बघा, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघु लेखक, निम्न श्रेणी लघु लेखक व लघु टंक लेखक, सरळ सेवा भरतीने या ठिकाणी यांची जी आहे ती एक्झाम होणार आहे. तर याच्यामध्ये बघा, यांचा टाइम टेबल दिलेला आहे, शिफ्ट नुसार या ठिकाणी आहे. लक्षात घ्या, दिवसानुसार तारखेनुसार याने शिफ्ट टायमिंग त्याचा दिलेला आहे. तुमचा नंबर ज्या दिवशी येईल त्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी हजर राहा. या ठिकाणी बघा, खाली बघूया आपण. या ठिकाणी दोन नंबरचा पॉईंट बघा, उमेदवारांना पंचवीस दोन दोन हजार पंचवीस पासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने भेटणार आहे. समोर या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे S J S A dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर तुमचं या ठिकाणी पर प्रवेशपत्र भेटणार आहे. वेळ, तारीख, परीक्षा केंद्र आणि सूचना इतर त्याच्यावरती असतील. खाली बघा, उमेदवार जे लेखनिक व अनुग्रह कालावधीबाबत सविस्तर मार्गसूचना आहे संकेतस्थळावरतीच त्याची प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळं सूचनेनुसार ते आवश्यक कागदपत्रांसोबत परीक्षा केंद्रावर तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहायचंय. आता यामध्ये बघा, पाचवा नंबर महत्वाचा आहे. या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे, ऑनलाईन परीक्षेमधील गैरप्रकार रोखण्यासाठी त्यांनी काय केलंय की परीक्षांमधील अनेक प्रश्नपत्रिका जे कालबद्ध आहेत, उदाहरणार्थ परीक्षेत काय झालंय, त्यांनी एबीसीडी गट आहे तर प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न दिलेत आणि प्रत्येकासाठी तीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे. मागील विभागासाठी दिलेला पूर्ण वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी खाली बघा तक्ता दिलेला आहे. समजा या ठिकाणी बघा, marathi, इंग्रजी, जनरल नॉलेज, करंट अफेअर्स आहे, मॅथ इंटेलिजन्स आहे. या ग्रुप नेम मध्ये चार ग्रुप दिले तर ए बी सी डी. जर तुम्ही ग्रुप ए सुरू केला त्याच्यामध्ये एकूण पंचवीस क्वेश्चन आहेत तीस मिनिटासाठी. जोपर्यंत तो संपत नाही तोपर्यंत तुम्हाला ग्रुप बी चालू करता येत नाही. त्याच्यानंतर तो संपला तर तुम्हाला ग्रुप सी चालू करता येतो. म्हणजे आता प्रत्येक ग्रुप हा कंप्लीट करून तुम्हाला त्याच्या पुढील ग्रुप ओपन करावा लागेल. याआधी असं होतं की तुम्ही कोणत्याही ग्रुपमधील क्वेश्चन सॉल्व्ह करू शकत होतात, परंतु आता तसं नाहीये. फिक्स एक ग्रुप ओपन केल्यानंतर तुम्हाला त्याच्यातलेच क्वेश्चन या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहेत आणि क्वेश्चन हे ह्या विषयामधलेच राहणार आहेत, फक्त त्यांना डिवाइड केलेलं आहे. ठीक आहे, तर हे या ठिकाणी बघा शंभर क्वेश्चन आहेत, एकशे वीस मिनिटाचा वेळ आहे, प्रत्येकाला तीस मिनिटं या ठिकाणी वेळ दिलेला आहे. तर या पद्धतीचा जो बदल आहे म्हणजे टीसीएस ने जे पहिलं बीएमसी ला केलेलं आहे तेच आता आयसीडीएस मध्ये सुद्धा या ठिकाणी लागू केलेलं आहे. त्यांनी या ठिकाणचं ग्रुपनुसार मार्किंग, ग्रुपनुसार या ठिकाणी वेळ देणं. ठीक आहे, या ठिकाणी खाली बघा, काही तुम्हाला जर भरती प्रक्रियेशी संबंधित जर काही प्रॉब्लेम आला तर या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. तसंच त्यांनी या ठिकाणी नंबर दिलेला आहे, या क्रमांकावर सुद्धा तुम्ही संपर्क साधा. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र डाउनलोड करताना प्रॉब्लेम होतो तर ते या ठिकाणी संपर्क साधू शकतात.
या ठिकाणी त्यांची मीन स्टँडर्ड डिव्हिएशन मेथड दिलेली आहे, ही सर्वांना माहितीच आहे, तर ही सुद्धा तुम्ही माहित करून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे समाज कल्याणचं जे आहे वेळापत्रक पडलेलं आहे, तुम्ही व्यवस्थितरित्या तुम्ही या ठिकाणी बघून घ्या. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.